श्री स्वामीसमर्थ. ही कामे करा, यश तुमच्याकडे धावत येईल. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्यामुळे त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामात अडथळे हे येणार नाहीत आणि आपलं दिवसभरात सगळी कामं पूर्णत्वास जातील. दर मंगळवारी आपल्या कुलदेवीच्या नावाने पूजा करताना दिव्यामध्ये, तेलाच्या दिव्यामध्ये लवंग टाकावी आणि शक्यतोवर देवाजवळ दिवसभर दिवा ठेवावा. जर आपण नोकरीनिमित्त बाहेर जात असाल तर पूजा करेपर्यंत किमान एक तास तरी तो दिवा चालला पाहिजे. प्रत्येक पौर्णिमेला कुलदेवीला श्रीसुक्तचा अभिषेक करून खिरीचा नैवेद्य दाखवावा. घरातून आपण जेव्हाही कामानिमित्त बाहेर पडता तेव्हा शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नका, कारण पैसा हे हा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असताना तुळशीचे पानं खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये आणि यशस्वीरित्या काम पूर्ण व्हावे, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून बाहेर पडताना डावा पाय टाकून बाहेर पडा. शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवा आणि तो दिवा बनवून मारुतीच्या मंदिरामध्ये जावं आणि मोहरीचं तेल दिव्यात टाकून तो दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी ह्या लवकरच दूर होईल. असे किमान पाच शनिवार तरी करावे. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे मारावे. या उपायाने देखील आपले कामं पूर्ण होतील. पुढे जाण्या अगोदर जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामीसमर्थ नक्की लिहा. सकाळी तांब्याने सूर्यदेवाला जल अर्पण नक्की करा, म्हणजेच सूर्यदेवाला अर्घ्य द्या. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि प्रसिद्धी मिळेल. सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल.
कोणत्याही अडचणींचा नाश होतो. या उपायाने आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावा आणि जेव्हा आपले काम यशस्वीरित्या पूर्ण होईल तेव्हा आपल्याला हा नारळ गणपतीच्या मंदिरामध्ये अर्पण करून द्यायचा आहे. पुढचा उपाय असा की आपल्याला सोमवारी शक्य असेल तर प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करायचा आहे. मित्रांनो, वरील कोणतेही उपाय आपण श्रद्धा टाक ठेवून आणि पूर्ण मनाने भाव ठेवून केल्यास तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होईल आणि तुम्हाला आपल्या चांगल्या कामामध्ये नक्कीच यश मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Bhandar Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.